नमस्कार. आता घरातील अर्जुन, प्रताप आणि अस्मिताला वाटत असतं की कल्पना जे काही आता सायलीजवळ वागते ते बरोबर नाही आहे. कल्पनाला सायलीच्या बाजूने वळवून आपण घेतलंच पाहिजे असा तिघांचा विचार असतो. त्या हिशोबाने तिघंही आता एक झकास प्लॅन तयार करतात. त्या प्लॅननुसार आता अस्मिता आणि प्रताप हे दोघंही सायलीला त्रास देणार असतात आणि त्या त्रासानेच आता कल्पना लवकरात लवकर सायलीच्या बाजूने होईल, कारण कल्पनाला कोणीही सायलीच्या विरोधात बोललेलं आवडत नसतं हे सगळ्यांना माहिती असतं. त्यामुळे सगळ्यांनी आता एकच मिशन ठेवलेलं असतं, मिशन सायली. आता सायलीला जेवढा त्रास देता येईल तेवढा द्यायचा आणि जेव्हा कल्पनाच्याही लक्षात येईल की आपण सायलीला त्रास देत आहोत त्यावेळी आता कल्पना सायलीच्या बाजूने उभी राहील आणि आपल्या सगळ्यांनाच आता चांगलंच धमकावेल. मग आता त्या दोघींच्यात गोडवा निर्माण होईल आणि हाच गोडवा आता घरातील सर्वांना हवा असतो. आता इकडे सगळे विचार करत असतात कशा प्रकारे आपण सायलीला त्रास देऊ शकतो. आता सायली मस्तपैकी जेवण बनवते आणि डायनिंग टेबलावर सगळं जेवण आणते आणि सगळ्यांना जेवणासाठी बोलवते. सगळे जेवणासाठी आलेले असतात. आता सगळे जेवणाला सुरुवात करतात. त्यावेळी आता अस्मिता ठरवते की आता पहिलं मी बोलणार आणि अस्मिता बोलते, सायली तुझं तोंड बघून ना मला जेवायची इच्छासुद्धा होणार नाही आणि तू जर समोर असशील तर मला घाससुद्धा जाणार नाही. असं बोलून आता अस्मिता ही जेवणाचं ताट उचलते आणि ती तिच्या रूमकडे जायला निघते. आता हे सगळं बघून सायली म्हणते, थांबा थांबा अस्मिताई, अहो काय करताय तुम्ही? अहो मी काय केलं? मी अशी काय चुकीची वागली ज्यामुळे तुम्ही आता हे जेवणाचं ताट घेऊन निघालात आणि माझं तोंड बघून? अहो नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? माझ्याकडून कोणती चूक झाली ते तरी सांगा, म्हणजे मला कळेल ना मी कुठेतरी चुकलेली आहे. आता हे सगळं ऐकून अस्मिता काही सायलीकडे लक्ष देत नाही आणि म्हणते, तू गप्प बस, मला जाऊ दे. आणि अस्मिता तिथनं आता निघून जाते. अस्मिता तिच्या रूममध्ये गेलेली असते. ते बघून आता प्रताप सुरू करतो, बघ झालं ना तुझ्या मनासारखं, शेवटी तू माझ्या लेकीला जेवणाच्या ताटावरून उठवलीस ना. मी तुला सांगितलं होतं तू माझ्या लेकीला कोणत्याही पद्धतीचा त्रास देऊ नकोस, ते मला सहन होणार नाही, आणि तरीसुद्धा तू तिला त्रास दिलास. काय केलंस तू तिच्यासोबत? आता सायली विचारात पडते, मी असं काय चुकीचं वागलं? सायली म्हणते, बाबा अहो एक गोष्ट लक्षात घ्या, मी काय चुकीचं वागलं ते तरी सांगा ना, माझी काय चूक झाली तर ती मी सुधारू शकेन. आता हे सगळं ऐकून प्रतापसुद्धा शांत बसत नाही. प्रताप तिथनं निघून जातो. आता प्रताप निघून गेलेला असतो. ते बघून तिथे अर्जुन बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता मलासुद्धा जेवायचं नाही इथे, जिथे माझ्या बहिणीला मान नाही. माझी बहीण जेवणाच्या ताटावरून उठून जाते, जेवणाचं ताट ती तिच्या खोलीत घेऊन जाते. असं काय झालं माझ्या बहिणीसोबत?
असं बोलून अर्जुन म्हणतो, आता माझे वडीलसुद्धा इथनं निघून गेलेले आहेत, त्यामुळे मलासुद्धा आता इथे जेवायचं नाही. आता अर्जुनसुद्धा रागारागात तिथनं निघून जातो. सायलीला नेमकं कळत नसतं की काय चाललंय. आता सायली म्हणते, थांबा, आता जर कोण इथून ताटावरून निघून गेलं ना तर मी फक्त आज नाही पुढचे 3 दिवस अन्न पाण्याचा त्याग करेन. आता सायलीचं बोलणं ऐकून अर्जुन आणि प्रतापला घाम फुटतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.